कलियुगातील जे युवा आहेत ह्यांना काय मार्गदर्शन देऊ शकाल तुम्ही जरा?
चार गोष्टी लक्षात ठेवा बरं. भाव, भक्ती, प्रेम आणि विश्वास ठेवा. देवाची हे द्वारी उभा क्षण भरी तेनी मुक्तीचारी साधी उभा क्षण, एका क्षणात त्याचा उद्धार झाला.
क्षण.
चारी मुक्त्या एकत्र आल्या, मग आपला का होत नाही? देवाला निवद दावावं का चारावं? ते संत महात्म्याने देवाला निवद चारले. आणि आताचे संत आम्ही निघालो पोटवाईक. आणि आम्ही आता काय म्हणलो की त्या देवाच्या नावावर आम्हीच खाणार, देव का बघत बसलाय का? बघा तुकाराम महाराजांनी काय केले, बघा नाथ महाराजांनी काय काय केले. आलता का देव? नव्हता. त्यांनी बोलल्याबरोबर, त्यांनी बोलल्याबरोबर देव येऊन त्या पैठणमध्ये त्यांनी स्वतः त्याच्या घरी 12 वर्ष पाणी भरले नाथाच्या घरी.
कारण
आपलं लेकरू गोळी दाखवून ये बेटा ये बेटा म्हणलं की आपण म्हणते येते. आणि त्याला जर नाही म्हणलं की मग ते उगम येत नाही. लालचावले मन लागलीशी गोडी, त्याला गोडी लागली पाहिजे. हा कोण आहे ओळख लागली पाहिजे. जो बापाची ओळख होत नाही तोपर्यंत त्याला काय कळते
आपली भक्ती जोपर्यंत देवाला कळत नाही तोपर्यंत देव आपल्यापाशी येत नाही.
येत नाही.
का तुम्हाला परमात्म्याच्या सानिध्यात वळावं ही कवा वाटलं?
हां, सगळं सोडून देऊन मला कशाचीच गरज नाही म्हणून मी पुढं आळंदी ते पंढरपूर, पंढरपूर ते आळंदी, मला आवड वाटली ते.
हां हां
मग आवडे हे रूप गोजरे सगुण पाहता लोचन, मला सुखावलं मन.
हां
आवडे आता सगुण असावं का निर्गुण असावं?
सगुण असावं.
हा, निर्गुण संसाराला म्हणले. म्हणून देव ठेवील तैसे ते राहावे, बर चित्त समाधान राहावं.
अनेक महाराज लोक पैसे घेऊन कीर्तनाला येतात.
ते पैसे घेतले त्यांनी तुकाराम महाराजांनी बोललेल्या शिव्या दिल्या. आता काय त्याचे नातानी म्हणले पहिल्या सुरू, काय त्याची माय गेली होती भूतापाशी, हरीने मुकाशी, अरे मुडान फट गाडी विचारले का तुझा संसार गेला फुका.
हां
मग इकडं का म्हणले देती घेती दोन्हीही कुळी नरका जाती. आता कोणचं ऐकावं कोणचं सोडावं तुम्ही सांगा माय. दया क्षमा शांती आलं का नाही, तेथेच देवाची वस्ती.
हां
तीन झाल्या का?
हां
मग तिचे नवरे ब्रह्म विष्णू महेश, बरोबर आहे की?
महेश,
आशा वासना तृष्णा चाडी राखी पुशी, आलं का नाही?
हां
तन मन धन सड विकार आणि अहंकार किती झाले हो?
6 झाली, इकडून 6 इकडून 6, 12.
मग साय दोन्ही म्हणजे त्यात निवडून सगळेच आले.
हां
मग निवडून आले हे गोष्ट खरी आहे, पण त्यात माणूस कोणता चांगला आहे का हो?
हां
सांगितले देवाने, धर्मा बघ, धर्म कधीच लबाड बोलत नव्हता आणि धर्मावर सगळ्याचा विश्वास होता.
हां हां
धर्मान नाव नाव फिरून आला, देवा सगळी चांगली माणसं दिसतात मला म्हणजे. दुर्योधना इकडे, त्यात माणूस चांगला काय आहे कोणी बघ बरं. म्हणजे काय सांगायच्या देवा म्हणले, एक बियाला माणूस चांगला नाही, म्हणजे तो दुर्बुद्धी ते म्हणा कदा न उपदोना. त्या दुर्योधनच चांगला नव्हता, त्याला माणूस चांगला कसा दिसलो?
चोराला चोर दिसतात. नारद गेला तिथे, देवाने तू राहतोस कुठं? नारदा हुडकायची गरज नाही. माझे भक्त गाती तेथे, नारदा मी उभा तेथे. बरोबर. मग मला भक्ताची गरज आहे आणि माझ्या कानावर शब्द माझ्या आले की मला तेच आनंद वाटतो. मग मी जिथं बघा कीर्तन भजन होते तिथं आधी येऊन बसताव मी. जगाचं ऐकताव का मनाचं ऐकताव?
मनाचं ऐकायचं जास्त जगापेक्षा.
हा, मग मन चांगलं आहे का वंगळं आहे? ज्याचं शुद्धकरण झालेलं आहे त्याची लेकरं बाळण त्याचे संत महात्मे इथं उभारतात. मला आत्तापर्यंत लहान होतो मी, 12 वर्षे होते तर मला काहीच कळालं नाही. खायचं नको मोकळं, खायचं नको मोकळं, खेळले होते तेव्हा. कुस्तीशिवाय दुसरा नाद नव्हता. आणि ते आता तोबरा, आता कुस्ती तर बुडाली. आम्हाला नाद होता कुस्तीवाचा. असे पोते कारण दीड दीड मणाची पोते गाडी आली का कवा कवा ती चढवर चलायची, पोते घेऊन घेऊन टाकायचे. आता 50 किलोचं पोतं उचलणार, लाह्याचं उचलणार आता का माणसं आहेत का हो?
हो ना.
काय खायला खायला आमच्या घ्या का हात घातले की खोबरं, इकडे हात घातले की खारका, अरे भाई खाय. आणि आताच बघल तिथं जे इमलबाई म्हणून, आणि त्या इमलबाईला लुगडं साडी देऊन काल त्याचा सत्कार केले म्हणून.
<laughs>
असा खेळ निघालाय बाबा.
मग जीवनात आनंद कवा आहे?
आनंद आपल्या आईवडिलाची ज्यावेळेस सेवा करायला सुरुवात करताल त्या दिवसापासून तुमच्या मनामध्ये संशय येतो. मग तो त्या आत्म्यापाशी कोण आहे? तन आणि मन आणि धन. आता तनाकडे जाऊन बघावं का धनाकडे जाऊन, मग ते त्याला गरज धनाची आहे. हा, मग मन कसं आहे? लाचर आहे. हे तनासारखं आहे. ह्याला किती खोडून काढा अजून उपसत, अजून किती खुरपून काढा अजून वर येते.
अनेक जण म्हणतात देव कुणाला दिसलाय का?
हा, देव कळायची माणसं सांगतो तुम्हाला. हा, आतापर्यंत वाऱ्याची कुणी मोठ बांधून आणला का इथं? देवाला निवद दावलेलं कळते कसं तुम्हाला सांगू का? स्वयंपाक करायचा, स्वयंपाकात काही नाव ठेवायचं नाही. स्वयंपाक झाला अगोदर नैवेद्य देवाला आणि ते जेवायला तुम्ही बसणे आणि त्या देवा पडली पोळी तुम्ही उचलून घेणे, त्याला कुटका मोडून ठेवला की झालं देवाला पोहोचलं. मग ती पोळी तुम्ही बसून ती खायची. मग पुरण एक आहे का दोन आहेत?
एकच आहे.
मग ही सपक का लागली?
हो ना.
हे सपक का लावलेले, ती गोड का लागलेले? देवा पुढली पोळी घेतल्या घेतल्या सपक तुका म्हणे चाकोनी पाहे हो का? अरे खरंच की हो, काय खरं की हो? अरे तेच अंश असतो तो अंश मध्ये ओढून घेतो, त्याला म्हणतात देव. म्हणून देव वसे चित्ती त्याची घडावी संगती ऐशी आवडते म्हणा. देवानं पुरवलं ते वासना. तुमची वासना बायको पुरवीत नाही, पोरं बोलत नाही, कुणी तुनी हॉटेलात गेलो, तुम्हाला चहा गोड लागला का सपक लागला?
गोड लागला.
गोड लागला. गोड तुझे रूप गोड तुझे नाम घे मज प्रेम, त्याच्यावर प्रेम बसला का नाही तुमचा?
हो ना.
मला अजून एक चहा प्यावंच गडी. का बरं वासना गेली होती तुमची? वासनेच्या संगे नको जाऊ मना, मनाला सांगितलं जोडा हाणले.
ज्यानं आपल्याला जग दाखवलं, जन्म दिलं. काही मुलाला आता आईवडिलाचा विसर पडत आहेत, काही जण बाजूला टाकायल्यात, म्हातारपणा सांभाळना झाल्यात.
मग देणाऱ्या आईबाबाचा मुलगा संगतीमुळे गेला.
तुम्हाला संगत लागली कोणाची? तुम्ही संगत धरली कोणाची?
हा.
सज्जन को सजे मिळणार दो दो बाता, गद्दे को गदे मिळणार दो दो लाता.
हा.
म्हणून म्हणले आता तरी पुढे हाचे उपदेश नका करू नास आयुष्याचा, आयुष्याचा ऱ्हास करू नका, ह्या गैरी लोकांसंग जाऊ नका. बखळ म्हणले तुम्ही ऐका ना, अरे आईबाप तुम्हाला कळाले का नाही? आईबाप केवळ काशी, कार्य जाता तुम्ही तीर्थाशी, गावात देखील देवाच्या पाया पड्या जाऊ नका, जागर करू नका, पंढरपूर जाऊ नका, आळंदी जाऊ नका, कुठं जाऊ नका हो.
हा. हा.
केवळ आईबापाची जर सेवा केलो, कारे पुंडा मातलाशी उभा केला विठ्ठलाशी, किती ताकद आली पुंड्यात.
हो ना.
हो, त्या आईबापाला फितावून लावायला तू बाहेर तर कुठं आहे? आश्रमामध्ये बघायचं उंबर गेला, त्या आश्रमामध्ये मला नेऊन दाखवाय दाखवले.
हा. हा.
काय बाबा म्हणलो, का करावं महाराज म्हणले, आम्हाला कधी जमणार गेले पोरं आहेत म्हणले दोन.
हा. हा.
मग ते का करतात? 80-80 हजार पगार आहे आणि त्याच्या बायका म्हणल्या की आता इथं राहून आम्हाला म्हातार म्हातार जमत नाही, म्हणून आम्हाला आश्रमामध्ये ठेवलंय.
हा.
कुण्या दिवशी जाता की कुण्या दिवशी येता की काहीच कळणार गेले साहेब महाराज म्हणले.
हा.
अरे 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 अरे,
मग हे ठेवणारे म्हातारे होणार नाहीत का?
अहो होत्याला तो होत्याला. बायकोनं म्हणले का हो मला आईबाप आवडतेत का?
हा.
का काय झालं काय? माझं का म्हणणं आहे, आईबाप जर आवडत असले तुम्ही ना आईबाप तिकडे राहा, मी जाते मग बाहेर.
हा.
कसं काय? नाही नाही तुम्हाला ते आवडतात म्हणल्यावर मी कशाला इथं राहू?
हा.
नाही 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 म्हणले तुम्हाला तू आवडते, मग मी जर आवडत असेल तुम्हाला सांगायचं मी सांगते.
हा.
त्यांना बाहेर तिकडे बाद घालून द्या, आपण ह्या खोलीत राहायचं, त्यांनी त्या दरवाजाला थोडं थोडं मग स्वयंपाक रोज करून त्याला जेवाय वाढते, इकडून नका म्हणल्यावर मग एवढाला एवढाला कुटका वाढायचं, कोण्या दिवशी कमी कोण्या दिवशी जादा.
हा. हा. हा.
मग शेजारीला जाऊन बाया बघ ना, बायाचं बोलणं कुत्र्याचं भोकणं कधी थांबत नाही.
हा.
बघा तुम्ही कुठे जाऊन मग ती बाया बलबल बल बोलायला सुरू केलं, असं केलं का? अगं तसं नाही ग, उगं खावलं नाही उगं हागलं आलं म्हणजे.
हा. हा.
म्हणून आता बाहेर टाकल्यावर एवढं एवढं भाकर दिली की खातं एवढा एवढा इंडूक टाकतंय, तिकडून लोटा येते तिकडून मर की तिकडून तिकडेच उचला येते ग, असं करावं ते म्हणजे.
हा. हा. पहिलेच्या महिला डोक्यावर पदर, संस्कृती जपून राहत होत्या.
एवढे पातळ कपडे काढायची काय गरज होती?
हा.
पातळ कपड्यामध्ये बाईचं शरीर सगळं दिसावं, तो लाज बाईला वाटावं का येणारा जाणारा बघणाऱ्याला वाटावं?
हा. बाईला वाटायला पाहिजे. आपण कसं हा.
हा, मग तिने का मोकळं सोडले आहे? तुम्हाला माहिती आहे का कलियुगाचं काय काय होणार आहे ते?
हा, काय होणार आहे?
हा, या कलियुगामुळे झाले सगळ्यात वाटोळ झालं. धर्म म्हणलं की नीट खऱ्याचं वाटोळ. आता यानं खोटं बोलल त्याचं आधी काम होणार, खरं ज्याचं आहे त्याचं काम होणार नाही, ही लक्षात घ्या.
हा.
तिच्या दोषक्याला पदर बी राहणार नाही, कुंकू राहणार नाही, बांगडी राहणार नाही. अहो आणि स्वयंपाक करायला गेलो तर काटा मोडतोय का, तिथं चप्पल लिहिल्याशी ती बाई भाकरी का स्वयंपाक करणार नाही. आणि हागायला लांब जायचं नाही, मध्येच मुतायला मधीच, आंघोळीला मधीच, स्वयंपाकाला मधीच, फक्त एक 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 इटेचा सांदाडा. ह्या इटेच्या आडवं काय लघवी, ह्या इटेच्या आडवं काय बाथरूम, से का म्हणतात संडास रूम, ह्याच्या इकडून काय इथंच आहे स्वयंपाकाचं, आणि इकडं इथं बसून जेवायचं म्हणजे. हा, एवढ्या रानात त्यांनी किती आटून केले, मग बाहेर जायची का गरज आहे?
कारण तुमची पत्नी वय लग्न झाल्यावर 7 वर्षांनी वारली आणि तुमचा मुलगा बी जवळ नाही.
हे का झाला? तुका म्हणे गरगरा फिरेन कंड आपाप जिरे, ते कंड जिरे न करता झालं, तिकडे गेलं, ही इकडं आलं.
मुलाला तुम्ही किती वर्ष सांभाळलो?
अजून त्याला 12-20 वर्षापासून सांभाळलो की हो, असं का एवढं एवढं बारको त्याला त्या बाईपाशी नेऊन द्यायचं.
तुम्ही आईसारखं प्रेम दिलं, तुम्ही वडिलांनी सांभाळलं.
दिलं.
आई वारल्यानंतर मग लग्न केलो. मग लग्न केल्यानंतर तुम्हाला सोडून कसं काय गेलं?
लाल चावलं मन त्या बाईवर पडलं मन माझ्यावर काळं भोऱ्या तोंडाला कोणी बघ वाटलं मला मुलगीच पाटली चांगली, मग त्याच्यावर बरोबर आहे का? कोणी नाही रे कोणाचे आहे, एकले जायचं, एकलं यायचं आणि एकलं जायचं आहे. त्यानं किती दिवस आपल्याला साथ करणार आहे? हा, बायको आली, झालं, निघाला.
मग तुम्हाला असं वाटत नाही का आपले मुलं नातू जवळ राहावं?
अहो वाटून का करावं, ते आपले नाहीत ना. कोणी नाही रे कोणाचे म्हणले का नाही, बायको आल्याबरोबरच का पगडला? हा, आम्ही का हाणला तो जोड्यानं का त्याला का बाहेर पिटावून लावतो? लालचावले मन लागलीशी गोडी, ते जीवन न सोडी ऐसे. तुम्ही पूर्वाच्या नादात गेल्यावर तो माणूस माघारी फिरलाय का? मग सांगा की.
बरोबर आहे की.
मग मी कसं तिच्या मागे जायला जमल का?
कारण आई वारल्यानंतर वडिलांना खूप सांभाळलं.
त्याला या आईची आठवणच येऊ दिली नाही म्हणाला की.
हा, मग तुमची आठवण आता यायला पाहिजे ना.
ती येईल की, मग त्याला येऊन का करावं? मग आता माझं ऐकून जर माझ्याकडे आलं तर ती बायको म्हणते मी जाते मग ह्याला. तुम्हाला काय ह्यानं का म्हणते पैशाला 3 बायका, आता आणून एक दाखव तुला बहादर म्हणते म्हणाले, एक दाखव एक.
थोडा अभ्यासुक आहात, गुणवान आहात आणि तुम्ही परमात्म्याच्या सानिध्यात आहात. तुमच्याच घरची परिस्थिती अशी आहे.
ठेविले आनंद ते तैशीच राह, चित्त मात्र समाधान राहो. समाधान ज्याचं मन आहे त्याला कुठंच कमी पडत नाही हो. मला सांगा, प्रद्युम्न कोणाचा मुलगा होता? कृष्णाचाच होता ना.
हो ना.
मग त्या बाईच्या मग का बरं पडला वटी जाऊन?
हो ना.
का बरं पडला? बाप नव्हता का? रुक्मिणी नव्हती का घरात?
होते की.
मग का गेला असेल? म्हणतो मला बायको आवडली, मग तिच्या संग गेलो.
कलियुगामध्ये जगणं अवघडच आहे म्हणायचं.
अवघड म्हणजे आता तुम्हाला इथून कळलं.
चांगलं बोललात तुम्ही काय, कारण एक योगायोग म्हणायचा तुम्ही मला भेटलो आणि तुमच्यापासून अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन मिळालं. माणसाला जर आनंदी राहायचं असलं तर चांगल्या विचारानं आपण जगलं पाहिजे आणि लोक कसं वागाले याच्याकडे न लक्ष देता आपण कसं वागायला याच्याकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे.
नाही, खरं काळणी तुम्हाला कळणार का त्यांना कळणार?
पण आपल्यालाच कळणार आहे.
हा, मग खरट खायचं का आळणी खायचं आहे?
आपल्याला खरड बी होऊ द्यायचं नाही, नाळणी बी होऊ द्यायचं नाही.
मग असा मध्यमातून वाहून त्याला वारकरी म्हणावं. मध्यम.
हा, मध्यम मध्यम.
मध्यम.
खरड बी व्हायचं नाही, आळणी बी व्हायचं नाही.
काय बी नाही.
हा.
मग ह्याच्या मध्यमून चालणारा तो कधीच बुडणार नाही. आलं का लक्षात? नाम घेता वाया गेला असा कोणी ऐकलं का आतापर्यंत?
हो ना, ज्ञान घेतल्याला कुणीच वाया गेलं नाही.
मग म्हणून म्हणे नामाच्या चिंतने 12 वाटा इकडून पळून जातात.
हा, अनेक वयोवृद्ध लोकांच्या व्हिडिओ बनवतोय आणि काही जणांना, गरजू व्यक्तीला मदत बी करतोय आणि मला पण अनेक जण मदत करतात, कारण मी एक चांगलं कार्य करतोय. माझ्या व्हिडिओमधून कुणाला जर चांगलं काय घेता आलं, घेऊ शकता भावानो.
बऱ्याच जणांनी घेतल्यात.
हा, कारण बघण्यासारखं खूप आहे, पण घ्यायचं काय हे आपल्या मनावर आहे.
आहे.
कारण आपण चांगलं घेतलं, चांगलं जर घेतलं तर चांगले विचार येतील.
त्या दुधासारखं दूध पवित्र आहे का नाही?
हो ना.
आहे ना. दारू, मग गांजा, मग दूध पवित्र आहे ना. दूध घातलं, त्या पाणी जर घातलं तर सपाटून घेतं ना. दूध जसं पवित्र आहे तर त्याला चटके किती बसावं लागतात. मग त्या दुधापासून साय, त्या साईपासून दही, दह्यापासून लोणी आणि लोण्यापासून तूप, ह्याच्या पुढं काय होते का म्हणते.
एवढ्या प्रक्रिया करून,
एवढ्या करून तुपाला गटाळ होते. आलं का लक्षात?
कारण त्या दुधाला सहन करायची ताकद आहे तेवढी.
त्या दुधात निघालं तूप का तुपात दूध निघालंय?
दुधातच तूप निघालं.
मग दुधातलं तूप तुम्हाला का काढता येईना गेले?
हो ना, बरोबर आहे की.
त्याच्यासाठी ज्याने सांगितलं याच्यासाठी केला होता ठास, आपला शेवटचा दिवस गोड निघावं, बस आपण एक कडला जावं, निघून जावं. कार्य कुंड्या मातलाशी उभा केला तो इटरला उभा करण्याची ताकद आमच्यात आहे. याचसाठी केला होता म्हणजे दुसरं कसं नाही. वैकुंठ सोडोनी संत सजेनी राहिला का बरोबर? हां, राईट.
हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. सर्व गुण संपन्न आजोबासोबत मी व्हिडिओ केला, माझं भाग्य समजतो. कृपया माझे तुम्ही असेच व्हिडिओ पाहत राहा आणि लाईक, कमेंट, सबस्क्राईब, शेअर करत राहा.